मला सांगा, दारू कोण पितं?
दारू सर मीच पितो.
चला माझ्यासोबत चला, गाडीत बसा.
अहो.
बहुतेक हेच घर दिसतंय. लहू माकलेचं घर हेच आहे का?
हो.
बरं, कोण आहे लहू माकले?
हा, मीच आहे सर.
बरं, तुमच्याविषयी ऐकण्यात आले आमच्या.
हा, बोला ना सर, बसा ना.
बरं, मला सांगा, दारू कोण पितं?
हा. दारू सर मीच पितो, पण आपली थोडी थोडी पित असतो सॅम्पलमध्ये.
चला माझ्यासोबत चला, गाडीत बसा.
अहो सर, कशामुळे बसू? काय आहे? माझी काय तक्रार आहे याच्यावर?
मला इथून फोन आलाय की लहू माकले दारू पितात, त्याच्यामुळे त्यांना घेऊन जाण्यासाठी आलोय.
हां.
चला गाडीत बसा.
तुम्हाला फोन तरी कोणी केला असा?
ते आम्ही सांगू शकत नाही. 5 मिनिटात जर माझं ऐकलं नाही तुम्हाला गाडीमध्ये बसावं लागेल. अगर नाही बसेल तर मग पोलिसाची गाडी बोलावं लागेल मला. त्याच्यामुळे गुमानं तुम्ही चला.
हॅलो सर, हां सर, तुम्ही ऐकून घ्या ना. मी काय करतो, माझ्या जावायला बोलून घेतो आणि मला ते उस्तर मला हे बघा लटलट व्हायला लागले, ते उस्तर काय मला नेऊ नका. आणि जरा ते आले मग मी बोलतो, लगेच फोन लावतो त्यांना, बोलून घेतो. थांबा जरा 2 मिनिटात येते ते गाडी त्यांच्यापाशी, काय अडचण करू नका. मग त्यांना बोलले आपण काय आहे ते बघा. मग हे जरा मला हे व्हायला लागलं. हॅलो, हा हॅलो, कुठे जावाई? हा, रोड आहेत का? अहो काय करा तुम्ही, जरा पडदीर या बरं. ते मला ते व्यसन मुक्ती केंद्रामध्ये न्यायला ते साहेब आले, काय मला माहीत नाही कोण आहे काय आहे ते. आणि ते म्हणते चला चला बसा बसा गाडीत. काय बाबा हे धंदा.
काय झालंय?
अहो जावं बघा ना, हे मला न्यायला आले तर व्यसन केंद्रामध्ये.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
काय काय अडचण काय?
नाही, आम्हाला फोन आलेला आहे की लहू माकले दारू पितात, त्याच्यामुळे त्यांना घेऊन जाण्यासाठी मी आलोय.
हां. अच्छा.
व्यसनमुक्ती केंद्रामध्ये घेऊन जाण्यासाठी आलोय.
बरं, तर एक एक 2 मिनटं द्या फक्त आम्हाला, आम्ही चर्चा करून तुम्हाला सांगू.
तर
हं?
ठीक आहे, असं बोला ना काय ते.
इकडे या मामा. मामा, 100% हे फोन मामीने केला.
हां, असं आहे का?
ते नाही का मग आपल्याला शिडी काय होतो, त्याच्यामुळं हे मामीने गेम केलाय.
हां, राईट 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 राईट, आलं आलं लक्षात आलं. ह्या तिन्हीच गेम केला ह्यो की आपण ते शेड एकूण आहे म्हणून.
तुम्ही संध्याकाळी एक काम करा. हां, आता एक काम करा, मी साहेबाला सांगतो काय सांगायचं ते.
हां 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 हां
हं? तुम्ही संध्याकाळी हे शिडी कायचे म्हणजे काय कोणत्या परिस्थितीत हां.
तुम्ही ऐकून घ्या.
हं.
ती जात आहे संध्याकाळी कीर्तनाला.
ते बाकीचं काय होईल.
हो.
ते कीर्तनाला जाऊ नाही तर नाही जाऊ.
हो हो.
तुम्ही एकदम ठामपणाने म्हणायचं मला ऐकायचं शेड, बाकी कोण मध्ये ते बघू.
बरं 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 ठीक आहे आता हे.
हा? मी ह्यांना लावतो कसं लावायचं ते.
नाही नाही, त्यांनी गेम त्यांना काय 10-5 असले द्या बाबा त्यांचे. पण मला काय जाऊन देऊ नका.
काय गरज नाही, मी माझ्या पद्धत.
बरं का मला थरथरी भरली.
तुम्ही इथंच थांबा, तुम्ही इथंच थांबा. थांबा ना, तुम्ही इथंच थांबा.
बरं, मी इथं थांबतो, काय म्हणते ते बघा ते.
हां, मी तुम्हाला असं केलं का असं लगेच असं असं करा.
हो. हां. बरं बरं.
आणि मी असं केलं का खाली पडा.
हां. बरं.
बरं, लक्षात आलं ना?
हो हो.
असं केलं की कसं करत ना, आणि असं केलं की खाली पडायचं.
खाली असं. हो.
ओके, डन.
ओके. डन.
इथं थांब साहेब.
बोला.
तुम्ही जे व्यसनमुक्ती केंद्रातून आलात हे मान्य आहे, बरोबर आहे.
हो. हां.
पण मला सांगा, एखाद्या व्यक्तीला जर तिथं न नेता तो जर स्वतःहून जर दारू सोडणार असेल तर त्याच्यात त्याला तुम्ही नाहीत ना नेऊ शकत.
हां. नाही, ठीक आहे, जर तो स्वतःच्या मनानं आणि त्याची जिम्मेदारी तुम्ही घेता का?
हो, मी घेतो ना.
जर जिम्मेदारी नाही घेतली आणि त्यांनी जर नाही सोडली, मी 2-3 दिवसांनी चक्कर मारेल.
त्यांना काय आहे, तुम्ही जे आलात का गाडी घेऊन मोठी, ती लई भेलेत आणि ते माणसाचा बीपी हाय झालाय.
आणि बरं. बरं.
बघायचं का तुम्हाला मामा?
हां.
बघितलं किती भ्यायला लागलेत?
हो, आहे, म्हणजे दबाव वाटतोय त्यांच्यावरती.
हा मामा,
चक्कर आली हो मला.
बघितलं का साहेब?
अरे, मला माहित नाही एवढा परिणाम होईल म्हणून.
अरे तुम्ही उगा तुम्ही लय भिडले त्यांना. तुम्ही जा बरं साहेब, मामे आमचे कळतो, काय अडचण नाही.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
जर समजा गरज पडली तुम्हाला कॉन्टॅक्ट करू आम्ही.
माझं व्यसनापासून दूर राहण्यासाठी सामाजिक कार्य करतो, प्रत्येक ठिकाणी मी जातो.
हा बरोबर आहे.
त्याच्यामुळं असं जर कुणी तुमच्या निदर्शनास आलं तर आम्हाला कळवा आणि त्यांना आम्ही व्यसनमुक्ती केंद्रामध्ये निश्चित नेऊ आणि त्यांना व्यसनापासून दूर करू.
हा नक्कीच, बरोबर, दूर करू. दारू पिणे ह्या असं वाईटच गोष्ट आहे.
एवढे वाईट आहे, शरीरा हानिकारक आहे, परिवारासाठी हानिकारक आहे, समाजासाठी हानिकारक आहे.
हो
त्याच्यामुळे या व्यसनापासून सर्वांनी लांब राहावे यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो.
नक्कीच नक्कीच साहेब, तुम्ही जा बरं साहेब. आता ते काय तिसरंच व्हायला ते लय व्हायला लागले.
ठीक आहे, पण जिम्मेदारी घ्या तुम्ही.
हा हो बिलकुल, ओके.
हा, ठीक आहे, येतो.
मला आजपास तर कुणी फोन केला नाही, कसं झालं असं आणि काय मलाच कळलं नाही. हे फोन तरी कुणी करावं? नाही नाही नाही, हे हे बरोबर बायकोनीच केला आहे माझ्या फोन, की ते मी जरा हे शेडीकांच्या नादात होतो ना, ते मला बरोबर तिनेच फोन केला. काय विषय नाही, करू द्या.
आयला ह्या मामी काय शिडी कोण द्यायच्या नाही तर मामाचे आणि मामीचे भांडणच लावतो मी.
बरं.
हॅलो, हा व्यसनमुक्ती केंद्रातले साहेब आहेत काय? साहेब, मी नेकनूरमधून बोलतोय, महाकले. ते आमचे मामा जे आहेत का, ते लय दारू पिते ते, त्यांना जरा घेऊन जा बरं व्यसनमुक्ती केंद्रात. माझं नाव सांगू नका, फक्त त्यांना म्हणा की फोन आलता आणि त्यांना गाडी टाका आणि घेऊन जा. हां, ओके साहेब, ओके. आबा आहे का माझा मामा मामीला संध्याकाळी मारतेत आणि मामी पुन्हा काही म्हणत नाहीत आणि आपला शेड विकायला मार्ग मोकळा. चला.